नमस्कार मित्रांनो, Mandesh Enterprises आपलं स्वागत आहे. आजच्या भागात आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आपली कुणबी नोंद कशी शोधायची. अनेकांना हा प्रश्न पडतो की सुरुवात नेमकी कुठून करायची, तर आज आपण याचे सोपे आणि सरळ मार्ग समजून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न येतो की आपल्या पूर्वजांची ही नोंद, ही रेकॉर्ड सापडतं तरी कुठे? चला, याच प्रश्नाचं उत्तर आपण अगदी सोप्या भाषेत शोधूया. हे बघा, ही नोंद शोधण्याचे ना दोन मुख्य मार्ग आहेत. एक आहे आजच्या जमान्याचा म्हणजे डिजिटल मार्ग आणि दुसरा आहे आपला जुना पारंपरिक मार्ग. चला तर मग एक एक करून दोन्ही पद्धती कशा काम करतात ते पाहूया. आता डिजिटल मार्ग म्हणजे काय, तर सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर जाऊन शोध घेणं. हा मार्ग एकदम सोपा आणि फटाफट काम होणार आहे. याच्या उलट जो आपला पारंपरिक मार्ग आहे त्यात आपल्याला जुनी कागदपत्र शोधण्यासाठी थेट सरकारी कार्यालयातच जावं लागतं, खास करून तेव्हा जेव्हा आपल्याला हव्या असलेल्या नोंदी ऑनलाईन मिळत नाहीत. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया पहिल्या मार्गाने. ऑनलाईन शोध घ्यायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे सरकारचं महाभूलेख पोर्टल. खरं तर बहुतेक लोकांच्या शोधाची पहिली पायरी हीच असते. ही प्रोसेस आहे ना ती खरं तर खूपच सोपी आहे. काय करायचं तर फक्त Mahabhumi dot G O V dot in या सरकारी वेबसाईटवर जायचं. तिथे गेल्यावर आपला जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं. मग तिथून सात बारा किंवा आठ उतारा डाउनलोड करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम, त्या उतार्यामध्ये जिथे जात लिहिलेली असते त्या रकान्यात कुणबी असं काही लिहिलंय का हे एकदम काळजीपूर्वक तपासायचं. बरं, आता असं समजा की ऑनलाईन काहीच सापडलं नाही, मग काय करायचं? घाबरून जायचं कारण नाही, त्यासाठीच तर आपला पारंपरिक मार्ग आहे. म्हणजे जर खूपच जुन्या नोंदी असतील तर आपल्याला गाव पातळीवर किंवा थेट तहसील कार्यालयात जावं लागतं. आता गाव पातळीवर सुरुवात करायची तर जायचं तलाठी कार्यालयात. तिथे तुम्हाला एकोणीसशे पन्नासच्या आधीच्या नोंदी मिळण्याची शक्यता असते. त्या काळात काय व्हायचं तर अनेकदा खातेदाराच्या नावापुढे जातीचा उल्लेख केलेला असायचा. समजा तिथे काही नाही मिळालं तर मग तहसील कार्यालय हा एक पक्का पर्याय आहे, कारण सगळ्या महत्त्वाच्या जुन्या महसूल नोंदी तिथेच सांभाळून ठेवलेल्या असतात.
चला आता पुढच्या टप्प्याकडे जाऊया, जो आहे तयारीचा. म्हणजे शोध सुरू करण्याआधी काही महत्त्वाची माहिती आणि कागदपत्र आपल्याजवळ तयार ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ऑनलाईन शोधा किंवा ऑफलाईन, ही तयारी करावीच लागते.
मुख्यतः तीन गोष्टी लागतील. एक, आपल्या जमिनीचा गट नंबर किंवा सर्वे नंबर. दुसरं, आपल्या पूर्वजांचं म्हणजे जे मूळ खातेदार होते त्यांचं पूर्ण नाव. आणि तिसरं, स्वतःचं एखादं ओळखपत्र, जसं की आधार कार्ड. ही माहिती जर आपल्याकडे तयार असेल तर आपला खूप वेळ वाचेल आणि काम एकदम सोपं होऊन जाईल.
आतापर्यंत आपण हे तर पाहिलं की शोध घ्यायचा कसा, पण प्रश्न हा आहे की हा सगळा खटाटोप करायचा तरी का? म्हणजे या शोधामागचा मूळ उद्देश काय आहे हे समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, नाही का?
या सगळ्या शोधामागे एकच मुख्य कारण आहे. ही जी कुणबी नोंद आहे ना, हाच कुणबी जात प्रमाणपत्र काढण्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा आणि ऑफिशियल पुरावा आहे. म्हणजे हा एक कागद आपल्या हातात असेल तर जात प्रमाणपत्र मिळवण्याची पूर्ण प्रक्रिया खूप सोपी होऊन जाते. म्हणजे बघा, हा शोध फक्त एका सर्टिफिकेट पुरता नाहीये. हा तर एक प्रकारे आपल्या मुळांपर्यंत पोचण्याचा प्रवास आहे. जरा विचार करा, या एका नोंदीच्या पलीकडे आपल्या कुटुंबाच्या इतिहासात अजून कितीतरी रंजक कथा, कितीतरी न ऐकलेल्या गोष्टी दडलेल्या असतील. तर मग त्यांचाही शोध नक्की घ्या.
अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Mandesh Enterprises या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.